जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना.
राज्याप्रमाणे रत्नागिरीमध्ये देखील आषाढी वारीचा उत्साह दिसून आला. रत्नागिरी शहरासह जिल्ह्यात सध्या विठ्ठलमय वातावरण आहे. सर्व विठ्ठल मंदिरांमध्ये आकर्षक सजावट करण्यात आली आहे. रत्नागिरी शहरातील विठ्ठल मंदिरात देखील आषाढी एकादशीचा उत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा केला जातोय.
मरणाची झळ साहवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. तुझ्या दारी दावी पांडुरंगी तळ, उन्मादाचा मळ झाकवेना. विठ्ठलाची आस वाढावी सरळ, विषाचे गरळ टाकवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ.
दरम्यान रत्नागिरी शहरातील मारुती मंदिर ते विठ्ठल मंदिर दरम्यान पायी वारीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी शहरातील हजारो वैष्णव या वारीमध्ये सहभागी झाले. विठ्ठल नामाचा जयघोष करत प्रत्येकजण मोठ्या उत्साहाने या वारीत सहभागी झाला.
जनशक्तीचा बुलंद आवाज म्हणजेच ratnagiri khabardar.